भुसावळच्या नागरिकांनी सर्व प्रकारचे कर भरण्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचे आवाहन. भुसावळमधील नगरपालिकेचे कामे योग्य पद्धतीने सुरू असून नागरिकांनी कर भरून सहकार्य करण्याचे आवाहन जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भुसावळ येथे पत्रकार परिषदेत केले आहे. यावेळी त्यांनी सांगितले की भुसावळ शहरात नगरपालिकेचे विविध विकास कामे सुरू असून त्यासाठी निधीची आवश्यकता असते. आपण नियमित कर भरल्यास विकास सुद्धा चांगला होऊ शकतो. या प्रसंगी महसूल, पोलीस विभाग, नगरपालिका याबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. भुसावळचा स्वच्छतेमध्ये सुद्धा एक नंबर यावा यासाठी प्रत्येक नागरिकांनी सहकार्य करण्याची गरज आहे. तसेच भुसावळ येथे वाळू संदर्भात कोणत्या ठिकाणी वाळू साठे वगैरे असल्यास कारवाई केली जाईल. शहरातील खुल्या भूखंडाबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी त्याला कायद्यानुसार नियमित केले जाईल किंवा दंडात्मक कारवाई करण्यात येईल असेही सांगण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी वेगवेगळ्या विषयावर सकारात्मक चर्चा करून शासनाला सहकार्य करणे हे नागरिकांचे कर्तव्य असल्याचे सुद्धा सांगितले. याप्रसंगी प्रांत अधिकारी अर्पित चव्हाण, हसद नीता लबडे मॅडम व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
तिसरी गोष्टी जो आपल्याला आहे की डी पी डी सी राज्य सरकारच्या माध्यमातून सात योजना, केंद्र सरकारच्या अमृतची योजना, या सगळे जो भुसावळमध्ये त्याची अंमलबजावणी चालू आहे. एक गोष्टीचा मला आनंद आहे की डी पी डी सीचे शंभर टक्के वर्क ऑर्डर झालेले, बरोबर, शंभर टक्के वर्क ऑर्डर डी पी डी सीचे झालेले आणि त्या काम लवकरात लवकर पूर्ण होणार. आताचा निकाल महसूल न्यायालयामध्ये जो कोर्ट केसेस होते ते महिने दर महिने चालू असायचे आणि याच्यामध्ये आजच्या डेटमध्ये तालुका कोर्ट नव्वद दिवसामध्ये निकाल देऊन राहिले आणि हे शंभर टक्के केसेसमध्ये होत आहे. तुम्ही नाही ऐकणार की माझ्या प्रकरण महिने दर महिने पडून आहे, अनलेस रेअर केसमध्ये स्टे असेल या सिव्हिल कोर्ट करून आपल्याकडे त्यांच्या जो वारस दाखिला प्राप्त नसेल, या दोनच केसमध्ये आपल्याला अडचण येतात, नाही तो निन्यानवे टक्के केसेसमध्ये वेळेवर निकाल देण्याची ही आहे. अब निन्या अगर तुम्हाला निर्णय अमान्य असेल तर तुम्ही वरच्या ठिकाणी जाऊ शकता, परंतु निर्णय मिळत नाही म्हणून जो लोक परेशान होते, या स्टे प्राप्त आहे परंतु निर्णय नाही, यासारखे जो अडचण होती त्या अडचणीची आपण मुक्त केलेलं आहे. आणि याचा जो बदल आहे बिलकुल अगदी गोरगरीब लोकांना मिळत आहे. आणि भुसावळमध्ये ज्यावेळी मी पहिल्यांदा आलो होतो, तुम्ही जो तक्रार केली होती आणि त्या तक्रारचा निपटारा माझ्या माहितीनुसार मोठ्या प्रमाणात झाला. त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये तक्रार होती ते शंभर टक्के ना तरी बट मोठ्या प्रमाणात ते कमी करण्यात आलेलं आहे. मराठा सर्वेक्षणमध्ये पण काम चांगल्या प्रकारे पूर्ण झालेलं आहे. काही ठिकाणी सर्वेक्षण झाले नाही या लोक पोहोचले नाही, त्या दोन तीन ठिकाणबद्दल आपण ओळखून त्याच्यावर कारवाई स्वतःहून ओळखून आपण त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करतो. भुसावळच्या संदर्भात संजय गांधी निराधार योजना मध्ये पण जो वेटिंग लिस्ट होती ते बऱ्यापैकी संपवण्यात आलेलं आहे.
आणि भुसावळ तालुका चांगला काम चालू आहे, परंतु माझी इच्छा आहे की आणि त्याला चॅलेंज मी असं दिलेलं आहे की त्यांनी राज्यात एक नंबर करण्यासाठी प्रयत्न करावा आणि त्याचा जो फरक आहे ते खरंच जनतेला जाणवलं पाहिजे, फक्त आकडेमध्ये नाही दिसणार पाहिजे. पहिले तीन प्रकार असतो. सर्व प्रकार, प्रथम प्रकार असतो की मी स्वतःबद्दल म्हणेल की खूप चांग-, चांगलं काम चालू आहे आणि ते आपण फक्त एकमेकांना कौतुक करेल की अरे तुम्ही खूप छान आहे आणि तुम्ही खूप छान काम करता. दुसरा प्रकार असतो की आकडे स्वतःसाठी बोलतो आणि तिसरा प्रकार असतो की जनतेला त्याचा फरक जाणवतो की आधी मला काम मध्ये वेळ लागत होता. मला दोन तीन गोष्टीचा आता उल्लेख करायचा आहे ज्याच्यामुळे मला वाटतं की जनतेला त्याचा फरक जाणवणं सुरू झालेलं आहे. नंबर एक आहे की आपल्याकडे आधीच्या कालावधीमध्ये ज्यावेळी मी प्रांत उपविभागीय अधिकारी म्हणून काम करायचो, सर्वात मोठी तक्रार, आज पाच सहा वर्ष जुनी गोष्ट आहे, सर्वात मोठी तक्रार होती की माझ्याकडे सात बाराच्या मला प्रत मिळत नाही, मी ये, ये अडचण होती. आज के डेटमध्ये या मी, अ, नोंदीसाठी अर्ज केलेला सर चार महिने झाले, तुम्ही एक वेळा सांगा त्यावेळी माझी नोंद. या कर भरला असल्यामुळे तुमच्या जो जीवन स्तर आहे त्या जीवन स्तर उंचवण्यामध्ये तुम्हाला अतिशय चांगला फायदा होणार. तुमच्या जो प्लॉटचा रेट आहे, तुमच्या जो घरच्या विक्रीचा दर आहे या भाड्याचा रेट आहे त्याच्यामध्ये चांगली, अ, उछल मिळतो यदि तुमच्याकडे स्वच्छता व पाणी पुरवठा वेळेवर यासारखी सेवा अगर उच-, व्यवस्थित उपलब्ध असेल. तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपली अगर तक्रार पण असेल की सेवा मिळत नसेल, सेवा देण्यासाठी आपला हात बांधलेला असतो यदि आपण चांगली वसुली या ठिकाणी होत नसेल. दुसरी गोष्ट आहे की ज्या लोक या ठिकाणी नियमानुसार वसुली करतायत ज्याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात गोरगरीब लोक आहे, गोरगरीब कुटुंबाचे लोक आहेत, त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय आहे की यदि काही जण जाणून बुजून कुठलीही आर्थिक अडचण नसना, नसताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ये नसताना फक्त अहंकारपुरती की त्यांनी अगर वसुली भरण्याचे ते नकारत असेल तर हे आपलं म्हणजे अन्याय.